नमस्कार, आपण आहोत Pachora शहरामधील नामांकित शिव महापुराण कथेचे कीर्तनकार योगेशजी महाराज धामणगावकर. महाराज, सध्या धकाधकीचं जीवन सुरू आहे, जो तो आपल्या कामामध्ये व्यस्त देखील आहे. मात्र या सर्व कामातून वेळ काढून तो आपल्या मोबाईलला, डिजिटल युगाला थोडासा वेळ देतो. थोडा म्हणजे आता सध्या तरी जास्तीच आपण म्हटलं तरी चालणार आहे. तर यामध्ये तो आपलं ज्या काही दिवसाच्या ज्या दिनचर्या असतील, काही आनंददायी घटना असतील, प्लॉट घेणे, घर बांधणे किंवा एखादी कार घेणे, घरातल्या महत्वाच्या ज्या काही सर्व आनंददायी क्षण असतात, तर तो आपल्या व्हॉट्सअप, फेसबुक, युट्यूब या सर्व माध्यमांमध्ये तो शेअर करत असतो. तर या सर्व गोष्टींचा आपल्या दिवसाच्या दिनचर्येवरती किंवा या आनंददायी क्षणावरती कुठेतरी विरजण येऊ शकतो का? कोणाची करडी नजर या सर्व बाबींना आपण असं खुलं केल्याने त्या बाबींवरती विरजण येऊ शकतं का? आपलं काय मत यावर?
नक्कीच पाटील, तुम्ही खूप छान एक प्रश्न विचारला की अलीकडे एक ट्रेंड आलाय की आपण कुठलंही कार्य केलं की लोक लगेच त्या गोष्टीचं स्टेटस लावतात आणि ते लोकांना दाखवण्यासाठी असतं खरं तर. पण मी म्हणतो हे कदाचित योग्य असेलही कदाचित लोकांच्या नजरेमध्ये, पण याच्यामध्ये लोक भावनाशून्य होत चालले. असे भावनाशून्य होत चालले की लोक पहिल्या क्षणाला स्टेटस लावतात एखाद्याच्या वाढदिवसाचं, एखाद्याने चांगली वस्तू घेतली त्याच्या शुभेच्छांचं, दुसऱ्या क्षणी स्टेटस असतं कोणीतरी वारलंय त्याच्या भावना श्रद्धांजलीचं. आणि याच्यामध्ये काय होतंय की माणसांच्या भावनांची किंमत ही कमी होत चालली. फार पूर्वी एखादी गोष्ट घडली तर गाव 8-8 दिवस दुःख मानायचं, आता एका क्षणात लोक दुःख विसरतात. राहिला विषय पुढचा अतिशय महत्वाचा तुम्ही जो विचारला की याचा आपल्या जीवनावर परिणाम होतो का? परिणाम होतोच, नक्कीच होतो. याला कारण असं आहे की आपण एखादी वस्तू चांगली केली, एखादी वस्तू आपण आपल्या जीवनामध्ये गाडी घेतली, कार घेतली किंवा अजून काही घेतलं तर आपण त्याचा स्टेटस ठेवतो आणि आपण लोकांना आपलं सुख दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्यामध्ये अडचण अशी असते, लोकांना, मी तर या मताचा आहे, लोकांना तुकोबाराय सांगतात, लोकांना सुखही सांगू नका, दुःखही सांगू नका. लोक दुःख ऐकताना रडून रडून ऐकतात आणि पुढे जाऊन हसून सांगतात. लोक तुकाराम महाराज सांगतात, देवा सांगू सुख दुःख, देव निवारेल दुःख. जर सुख दुःख सांगायचं तर देवाला सांगा, माणसांना सांगू नका. लोक तुमचं सुख बघून जळायला लागतात आणि जळायला लागून लोकांना वाटतं की याचं कसं बरं होतंय, याचं कसं कधी काय होईल, असं लोक विचार करतात. त्यामुळे आपल्या सगळ्या चाललेल्या जीवनाला मला वाटतं सर्व दाखवूनच होत नाही. आजकाल पती पत्नी सुद्धा विचार करतो मी, पत्नी चांगलं स्टेटस ठेवत असेल कधी तर पतीला असं वाटतं की आपल्यावर प्रेम करते. इतपत घरामध्ये प्रत्येकाच्या परिस्थिती आहे. तर मला वाटतं आपलं जीवन जास्त सामाजिक करू नका. खरं तर नजर लागणं वगैरे हे तर विज्ञानही मान्य करतं, परंतु समजा कोणाला तुमची नजर लागली, तुमचं कर्म चांगलं असेल, तुमचं काही वाईट होणार नाही. परंतु तरी सुद्धा आपण या चालत्या जीवनामध्ये थोडं सांभाळून राहिलं तर अगदी योग्यच आहे. गड्याहो, शेवटी पांडुरंगावर विश्वास ठेवा, सगळं व्यवस्थित होईल. रामकृष्ण.
नक्कीच महाराज म्हणताय की शेवटी कर्म चांगला असेल तर कुणाची करडी नजर लागेल असं होणार नाही.
पांडुरंग ईश्वर हे आहेतच, यांच्यावर आपलं जे काही असेल आयुष्य यांच्याकडे सोपवत असताना कर्म देखील चांगलं करा, आपलं नक्कीच चांगलं होईल असं महाराज सांगताय. महाराज, नक्कीच आपला विचार आम्हा सर्वसामान्यांना पटणारच आहे आणि या पद्धतीनेच आम्ही देखील क्रिया करू. आपल्या माध्यमातून असंच सांगू. धन्यवाद.
राम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.